नमस्कार मित्रांनो, Ignite Academyच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी गणेश वनकर मनपूर्वक स्वागत करतो. नगर परिषदेमार्फत Civil Engineer या पदांसाठी जाहिरात येते, तर याच्यासाठी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पात्रता काय लागते, पगार, प्रमोशन, परीक्षा पद्धती, निवड पद्धत, कामाचे स्वरूप, रिक्त जागा या सर्वांविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तत्पूर्वी सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी सिव्हिलसाठी एक ऑल इन वन आपण बॅच बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये एक्सपर्ट फॅकल्टीज द्वारा तुमचा टेक्निकल पार्ट कव्हर होणार आहे आणि त्यासोबतच महाराष्ट्रातील सर्वोत्तम नॉन टेकची टीम पण आपल्याकडेच आहे, तर त्यांच्यामार्फत आपला नॉन टेक्निकल पार्ट जो आहे तर तो देखील कव्हर होणार आहे. आणि ही बॅच आगामी कुठलीही सरळ सेवा येवो सिव्हिलमधली तर त्याच्यासाठी तुम्हाला नक्की उपयोगात पडणार आहे, इव्हन दो नगर परिषदेसाठी पण उपयोगात पडणार आहे. म्हणून तुम्ही या बॅचला जॉईन करू शकतात. या बॅचला जॉईन करण्यासाठी Ignite Academyचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तसेच हा नंबर आहे आमच्या प्रतिनिधींचा, त्यांना तुम्ही कॉल करू शकतात, माहिती विचारू शकतात. आणि या बॅचला ऑलरेडी आपण ऑफ दिलेला आहे. परत जे उमेदवार हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना एक सिक्रेट कोड देऊ इच्छितो, तो म्हणजे आहे GM10. हा जर कोड तुम्ही यूज केला ना तर हा या बॅचवर तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ, इव्हन दो हीच बॅच नाही तर कुठलीही बॅच तुम्ही घ्या ऑल कोर्सेसवर तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. हा कोड आत्ताच लक्षात ठेवा, भविष्यात कुठलाही ॲपवरचा तुम्ही कोर्स घ्या त्याला हा कोड तुम्ही नक्की यूज करू शकता. बघा रिक्त जागा किती आहेत नेमक्या, बघा 407 जागा ज्या आहेत तर ते ऑलरेडी रिक्त आहेत. त्याच्यानंतर 1 आणि 6 जागा, हे नेमकं काय की दोन, एक नगर परिषद एक नगरपंचायत, ते फुरसुंगी उरुली देवाची नगर परिषद आणि एक गोधरी रेल्वे नागपूरकडची नगर परिषद आहे. तर असे हे दोन वाढलेले आहेत, म्हणजे काय हे 7 7 7 2 14, म्हणजे किती झाले 414 जागा सध्याच्या स्थितीला या रिक्त आहेत. म्हणजे यांच्यासाठी जाहिरात जी आहे तर ते येऊ शकते, परंतु ही जाहिरात पूर्णपणे त्यांच्यावर जे आहे तर ते डिपेंड आहे. पुढे पगार किती असतो बघा, पगाराच्या वेगवेगळ्या श्रेणी पडतात. जसं की श्रेणी अ मधले जर तुम्ही झाले तर तुम्हाला S18 पर्यंत जातं डायरेक्टली, 41,800 ते 1,32,300. ठीक आहे. पुढे आहे श्रेणी ब, त्याच्यामध्ये S14 पर्यंत जातं, त्याच्यात 38,600 ते 1,22,800 एवढं वेतन जे आहे तर ते तुमचं जात असतं. ठीक आहे. पुढे गट क मध्ये S13 35,400 ते 1,22,400 आणि गट क मध्ये S10 आणखी एक असतं 29,200 ते 92,300 एवढं वेतन जे आहे तर ते तुम्हाला मिळत असतं. हे श्रेणीनुसार जे आहे तर तो फरक पडत असतो. पुन्हा वयासाठी वयोमर्यादा काय असते, किमान 21 वर्ष तुमचे पूर्ण असावे, 21 नंतर 38 वर्ष ओपन वाल्यांसाठी, आणि जे कोणी कॅटेगरीमध्ये येतात ना त्यांच्यासाठी 43 वर्ष एवढी वयाची अट असते. दिव्यांग उमेदवारांना थोडी जास्त असते, त्यांना 45 वयापर्यंत असते. त्याच्यानंतर पदवीधर अंशकालीन वयाच्या 45 वर्षापर्यंत भरू शकतात. तसेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना 45 वयापर्यंत फॉर्म जो आहे तर तो भरता येतो.
पुन्हा याच्यासाठी पात्रता काय लागते? पहिले मेन म्हणजे काय की तुमच्याकडे कोणत्याही विद्यापीठ आणि मंडळातून स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजे काय की बी कंप्लीट पाहिजे तुमची, बी सिव्हिल म्हणजे बी टेक कंप्लीट पाहिजे तुमचं सिव्हिलमध्ये, हे लक्षात घ्या, म्हणजे पदवी कंप्लीट पाहिजे. तसेच MSCIT प्रमाणपत्र हे इथं बंधनकारक आहे, तर हे इथं समजून घेणं गरजेचं आहे. आणि मराठी भाषेचं ज्ञान असावं म्हणजे काय की तुमचा दहावीमध्ये मराठी हा विषय जो आहे तर तो असणं आवश्यक आहे, तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. बघा श्रेणी अ ब क या तिघांसाठी वॅकन्सी जे आहे तर ते येत असतात. पुढे इथं त्यांनी स्पष्ट म्हटले की MSCIT प्रमाणपत्र आणि त्याला समकक्ष प्रमाणपत्र. आता हे समकक्ष प्रमाणपत्र कोणते त्यांच्यावर आपण लवकरच तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आणि तुम्हाला वाटत असेल की तसा व्हिडिओ आला पाहिजे की MSCIT नसेल तर त्याला समकक्ष काय, तर कमेंटमध्ये नक्की तुम्ही टाईप करा MSCIT. पुढे एक्झाम पॅटर्न कसा असतो बघा, बघा हा एक्झाम पॅटर्न आहे. बघा दोन पेपर असतात, एक पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 मध्ये विषय असतात मराठी, इंग्लिश, GK आणि ॲप्टिट्यूड. मराठीवर 15 प्रश्न 30 गुणांसाठी, इंग्रजीवर 15 प्रश्न 30 गुणांसाठी, GK चे 15 प्रश्न 30 गुणांसाठी, जनरल ॲप्टिट्यूडचे 15 प्रश्न 30 गुणांसाठी. हे झाले पेपर 1 चे 60 प्रश्न 120 गुणांसाठी. त्याच्यानंतर सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज म्हणजे जर तुमचं टेक्निकल पार्ट आहे त्याच्यावर असतात 40 प्रश्न आणि मात्र गुण असतात 80, म्हणजे असे एकूण 200 गुणांसाठी हा पेपर जो आहे तर तुमचा होत असतो. इथं पहिला जो पेपर आहे तर त्याला 70 मिनिटं दिले जातात, दुसऱ्या पेपरला 50 मिनिटं, असे 120 मिनिटं. आणि हा पेपर एकदाच होतो, असं काही नव्हतं की पहिला पेपर झाला सुट्टी झाली मग खाऊन पिऊन या दुसरा पेपर द्या, असं नाही होत, एकदाच होतो तो पेपर. त्याच्यानंतर इथं त्यांनी एक स्पष्ट एक महत्वपूर्ण बाब जी आहे तर ती त्यांनी इथं सांगितलेली की म्हणजे काय की पेपर 1 मध्ये 45% जास्त गुण मिळाले तर पेपर 2 चेक होईल. त्याच्यानंतर दोन्ही पेपरमध्ये 45% जास्त गुण असतील तरच तुमचा विचार जो आहे तर तो निवड यादीमध्ये करण्यात येणार आहे. आला लक्षात? आणि इथं त्यांनी स्पष्ट म्हटले की जी तुमची वेटिंग लिस्ट असते, वेटिंग लिस्ट काय असतं माहितीये का, वेटिंग लिस्ट त्यांनी तयार केलेली असते की जे नाही नाही सिलेक्ट करायचे त्यांच्यासाठी. पण तिथं म्हटले की दोन्ही पेपरला 45% कमी गुण असतील ना तर काही आणीबाणीची परिस्थिती होते तरी तुम्हाला सिलेक्ट करणार आणि पद रिक्त राहिले तरी चालते. त्यांनी स्पष्ट म्हटले की पद रिक्त राहिले तरी चालतील. निवड सूचीची यादी जी आहे तर तिचा कालावधी हा 1 वर्ष असतो किंवा काही अपवादात्मक परिस्थितीत तो कालावधी जो आहे तर तो वाढवण्यात पण येतो. जसं की आता तलाठी ग्रामसेवक यांच्यासाठीचा जो वेटिंग लिस्टचा कालावधी आहे तर तो वाढवण्यात आलेला आहे. पुन्हा आता हा पॅटर्न आपण अशा पद्धतीने समजून घेतलेला आहे. याच्यामध्ये 25% निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते. आता याचा अभ्यासक्रम नेमका कसा आहे बघा, मराठीमध्ये काय काय आहे, शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार या गोष्टी आहेत सगळ्या. तसेच उतार्यावरील प्रश्न जसा मराठीचा आहे त्याच पद्धतीने इंग्रजीचा आहे, म्हणजे वोकॅब्युलरी प्रश्न आहे, पॅसेजवर प्रश्न आहे, त्याच्यानंतर grammar, letter, email writing, use of idiom and phrases, their meaning यांच्यावर प्रश्न आहे. पुढे GK मध्ये कोणकोणते विषय आहेत बघा, इतिहास हा विषय आहे, त्याच्यानंतर भूगोल हा विषय, मग इतिहास भारताचा पण आहे महाराष्ट्राचा पण, भूगोल भारताचा पण आहे महाराष्ट्राचा पण आहे. त्याच्यानंतर इकॉनॉमी हा विषय, भारतीय राज्य घटना म्हणजे पॉलिटी हा विषय, त्याच्यानंतर चालू घडामोडी हा विषय आहे.
पुन्हा पर्यावरण या विषयावर प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर बुद्धिमापन चाचणी याच्यावर प्रश्न विचारले जातात. अंकगणित या हा टॉपिक आपल्याला इथं बघायला मिळतो. त्याच्यानंतर आपला मेन जो आहे तर तो 40 प्रश्न 80 गुणांसाठी जे येतात आपला टेक्निकलचा पार्ट, तो म्हणजे सिव्हिलचा पार्ट. त्याच्यामध्ये basic construction and material, engineering mechanics, त्याच्यानंतर construction of planning and management, theory of structure TOM, त्याच्यानंतर structure analysis, steel structures, design of reinforce concrete, त्याच्यानंतर सर्वेइंग, त्याच्यानंतर estimating, costing, valuation, fluid mechanics, fluid machines, engineering hydrology, geotechnical engineering, highway engineering, bridge engineering, environmental engineering, water supply engineering, waste water engineering and pollution control, solid waste management. त्याच्यानंतर अप्लाइड मॅथमॅटिक्स असतं, ज्याच्यामध्ये matrices, partial differentiation, linear differential equations, differentiation under integral signs, त्याच्यानंतर डबल इंटिग्रेशन, ट्रिपल इंटिग्रेशन, हे सगळं आपल्याला जे आहे तर ते इथं बघायला मिळतं. हा संपूर्ण सिलेबस आपण आपल्या बॅचेसमध्ये जे आहे तर ते कव्हर केलेलं आहे. प्रमोशन कसं असतं बघा, जेई साठी जर यांची निवड होते त्यांची 5 ते 7 वर्षात ते डिप्युटी इंजिनियर म्हणून होतात. पुन्हा 5 ते 6 वर्षात तुम्हाला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि चीफ इंजिनियर असं जे आहे तर तुमचं प्रमोशन इथं होत असतं. कामाचं जर स्वरूप पाहिलं, वेगवेगळे प्रकार पडतात की जर समजा फील्ड वर्क असेल तर त्याच्यामध्ये म्युन्सिपलचे कन्स्ट्रक्शनचे प्रोजेक्ट असते तर त्यांचं सुपरविजन करणे, site supervision and quality control check करणे. त्याच्यानंतर ऑफिसमध्ये काय असतं, preparing estimate, DPR, detail project report तयार करावा लागतो, टेक्निकल रिपोर्ट तयार करावा लागतात, बजेटिंग अँड फाईल मॅनेजमेंट करावं लागतं, कॉर्डिनेशन करावं लागतं with contractors, department and public. Key skill पाहिजे, याच्यात टेक्निकल नॉलेज तुमच्याकडे पाहिजे, कम्युनिकेशन पाहिजे आणि प्लॅनिंग हे स्किल जे आहेत तर ते तुम्हाला इथं आवश्यक असणार आहे. आता याचा नेमका कट ऑफ कसा लागतो बरं का, तो आपण इथं थोडं समजून घेणं इथं गरजेचं. बघा फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला मागच्या वर्षी जो कट ऑफ लागला होता तर ते मी तुम्हाला सांगतो. बघा इथं लक्षात घ्या की श्रेणी अ साठीच्या 24 जागा, माझ्या अंतिम निवड सूचीतील 24 जागा, मग इथं हा संबंधित हा व्यक्ती आहे तर याचा मूळ प्रवर्ग ओपन जनरल मधनं याचं सिलेक्शन झालेलं आहे. तर ओपन जनरल मधून जे सिलेक्शन झाले याचा कट ऑफ किती गेलेला आहे, 161.75. किती गुणांसाठी, 200 गुणांसाठी. हा जनरल आहे, बाकी मी त्याच्यात समांतर आरक्षण नंतर सांगेल मी तुम्हाला. ओपन जनरलचा कट ऑफ किती आहे इथं आलेला 161 एवढा कट ऑफ जो आहे तर तो इथं गेलेला आहे. पुन्हा त्याच्यानंतर शेड्यूल कास्टचा जर आम्ही पाहिला जनरलचा तर तो किती गेलेला आहे, 141. म्हणजे जर कोणी SC मध्ये येत असेल तर त्याला फक्त 141 मार्क पाडायचे होते. त्याच्यानंतर पुढचा ST category प्रवर्गासाठी त्यांचा कट ऑफ किती गेला होता, फक्त 125 जो आहे तर तो इथं कट ऑफ जो आहे त्यांचा गेलेला होता. पुढे VJA गेला होता 152, NTC गेला होता 146, त्याच्यानंतर OBC जो कट ऑफ आहे तर तो गेला होता 150, 150. EWS चा कट ऑफ हा गेला होता 153 जो आहे तर तो एवढा कट ऑफ इथं गेलेला होता. तर या सगळ्या गोष्टी आहेत. बाकी यापुढे अंतिम निवड सूचीतील उमेदवारांची संख्या आहे. बाकी ये ब मध्ये तो अ साठी कट ऑफ लागलेला होता. आता ब साठी पण वेगळा कट ऑफ लागतो. बघा ब साठी कट ऑफ जर पाहिला तर मी तो ओपन जनरल थोडंसं आणखी खाली येतो, ओपन जनरल, ओपन जनरल, ओपन जनरल म्हणजे बघा ब साठीचा कट ऑफ हा फक्त किती गेलेला होता, 146.46 एवढाच जो आहे तर तो गेलेला होता. आपण याच्यावर एक डिटेल व्हिडिओ घेणार आहोत कट ऑफ अनालिसिसवर, त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते आपण कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा कट ऑफ जो आहे तर तो आपल्याला इथं बघायला मिळतो. म्हणजे लास्ट टाइम आपण असं पकडूया की 160+ मार्क्स एवढं टार्गेट जे आहे तर ते तुम्ही ठेवलं पाहिजे, त्याच्यानंतरच तुमचं सिलेक्शनचे काही चान्सेस तुम्हाला इथं दिसतील. तर अशा पद्धतीने सिव्हिल इंजिनिअरिंग नगर परिषदेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतली. अशाच पद्धतीने तुम्हाला कोणत्या पदाविषयी माहिती जाणून घ्यायची हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि बॅचला जॉईन करण्यासाठी Ignite Academy चं ॲप्लिकेशन आजच डाउनलोड करा. तसेच हे आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांना तुम्ही हमखास कॉल लावा, ते तुम्हाला संपूर्ण माहिती देतील. इव्हन दो बॅचेस विषयी नाही, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर नक्की त्यांना कॉल लावत चला. ज्याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन्ही पार्ट कव्हर असणारी ही बॅच आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम या ज्या बॅचमध्ये तुम्हाला शिकवायला मिळणार आहे. GM10 हा सिक्रेट कोड यूज केला तर या प्राइसवर डायरेक्टली तुम्हाला 10% ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.